रत्न वक्तृत्व प्रशिक्षण अकादमीचे संस्थापक अध्यक्ष माननीय आदरणीय सुशेन महाराज नाईकवाडे सर यांनी आपल्या नवीन वक्त्यांना एक तयार करण्याचं जे धाडस केलं, म्हणजे अक्षरशः नवीन ड्रायव्हरच्या हातात गाडी देणे इतकं मोठं धाडस सरांनी केलं आणि आज त्या धाडसाला महाराष्ट्रातून भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि यापुढे याच्यात वाढ होईल अशी मी ग्वाही देतो. आदरणीय मी स्वतः उत्तम लिहिणे, कोणाच्या वाढदिवसाबद्दल शुभेच्छा लिहिणे, कोणाच्या लग्नाबद्दल शुभेच्छा लिहिणे, तसेच कुठल्याही कार्यक्रमास, नवीन कार्यक्रमास शुभेच्छा देणे हे मी फक्त लिहायचो, परंतु स्टेजवर जाण्याची माझी हिंमत होत नव्हती. मी फक्त लोकांचं वक्तृत्व कसं केलं जातं ते ऐकायचो आणि एक दोन वेळा छोट्या कार्यक्रमांमध्ये मी स्वतःने प्रयत्न केले तर माझी धडधड व्हायला लागली. मग असं मग मी जाऊन विचारायचो का बुवा माझं बोलणं योग्य वगैरे होतं का, पण मला आत्मविश्वास नव्हता, मुळात आत्मविश्वास नव्हता. मग मी भाषण शिकावे कसे हे सर्च केले यूट्यूबला, त्यात सरांचं नाव मला आढळलं आणि मी बरेच व्हिडिओ बघायला लागलो. सरांचं जुलैमध्ये स्वारगेटला एक दिवसाचं सेमिनार होतं. मी थोडासा ध्येयवेडा पण आहे. मी गाडी काढली, बहिणीकडे चाललो, घरी सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी मी सेमिनार अटेंड करतो असं सांगून मी सिंगल पुण्याला गेलो. पहिल्या दिवशी थांबलो आणि सरांच्या येण्याच्या अगोदर मी तिथे हजर होतो त्या सेमिनारला यायच्या. सर येण्याच्या अगोदर म्हणजे तो हॉल उघडलेला सुद्धा नव्हता, तर मी तिथे बसून राहिलो. सरांची माझी प्रथम भेट झाली. पहिल्या भेटीतच मला स्वतःचा आत्मविश्वास बळावेल, म्हणजे त्यांच्या पहिल्या हास्यामध्ये आणि माझ्याशी झालेल्या संवादामध्येच मी जाणून गेलो का सरांकडून मला 100% शिकायला मिळेल. त्या दिवशी मग तिथे कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर मी नाशिकला गेलो. अधूनमधून मी सरांच्या रील्स पण बघत असायचो आणि पुस्तक पण. मी आज जे धाडसाने बोलतोय ते थोडंसं सरांचा एक दिवसाचा सेमिनार आणि थोड्याशा पुस्तकाच्या आधाराने मी कुठली स्क्रिप्ट न घेता मी बोलत होतो आज. म्हणजे याचा माझा जो पाया होता, एखाद्या इमारतीचा पाया जसा फुटिंग महत्वाची असते त्या पद्धतीने सरांची भेट, सरांचा सेमिनार आणि पुस्तक याच्या माध्यमातून मी आज तुमच्या बरोबर 3 दिवस मी समोर समोर बोलत आहे.
मग नंतर ऑगस्टमध्ये मला वेळ मिळाला नाही, परंतु मी फोनवर तसंच म्हणजे संपर्क करून मी याची कल्पना दिली होती की मी सप्टेंबरमध्ये म्हणजे आपली 30 तारीख आणि 1 आणि 2 तारखेला मी येणार. मित्रांनो, म्हणजे खरोखर सांगतो का एखादं नवीन गोष्टीसाठी आपल्याला जायचंय तिथे आणि त्याचा आपल्याला प्रचंड ओढ लागलेली असायची, तर मी अक्षरशः ती 30 तारीख कधी येईल म्हणून रोज कॅलेंडर पाहायचो. प्रशिक्षणाला मी कधी येईल म्हणून ती 30 तारीख कधी उजळेल म्हणून.